कुचन नगर भागात दुसऱ्या दिवशीही गढूळ पाणी पुरवठा झाला, त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला.
सोलापूर शहरातील कुचन नगर परिसरामध्ये 6 दिवसाआड पाणी येतं. त्यानुसार 7 एप्रिल रोजी पाणी आलं, परंतु ते पाणी अत्यंत गढूळ, मैला मिश्रित आणि आळ्यायुक्त पाणी नळाला आलं. यावर सोलापूर शहरात एकच गदारोळ उडाला. विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली सर्व नागरिकांनी सोलापूर पालिका आयुक्तांना भेटून पाणी नको विष द्या असा रोष व्यक्त करून स्वच्छ पाणीपुरवठा करण्यासाठी निवेदन दिलं. मात्र दुसऱ्या दिवशी याच परिसरातील कोंडा यांच्या घरात पाणी येऊ लागलं, तेही पाणी गढूळ, मैला मिश्रित आणि आळ्यायुक्त होतं. हा सर्व प्रकार महापालिकेच्या गलथान आणि बेजबाबदार कामकाजामुळे होतोय. यावरून महानगरपालिकेचा अजब गजब कारभार समोर येतोय. दरम्यान कुचन नगर परिसरात गढूळ आणि गटारीचं पाणी आल्यामुळं नागरिकांनी मनपा अधिकाऱ्यांविरुद्ध आपला रोष व्यक्त केला. दुसऱ्या दिवशीही अशाच पद्धतीचं पाणी आलं. पाण्याचा दिवस नसतानाही पाणी कसं आलं याचं नागरिकांना आश्चर्य वाटलं. विष्णू कारमपुरी आणि त्यांचे कार्यकर्ते पाणी गढूळ आलं हे पाहण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी विभाग 8चे महापालिका अधिकारी क्षीरसागर आणि कनिष्ठ अभियंता आणि इतर अधिकारी पाहणी करण्यासाठी आले. यावेळी पुन्हा गढूळ पाणी आल्याचं अधिकाऱ्यांना दाखवण्यात आलं. यावेळी अधिकारी अचंबित होऊन पाणी कसं आलं याविषयी तपास आम्ही करतो असं त्यांनी सांगितलं.
काल सकाळी मला ही वर्दी कळाली किंवा बातमी कळाली की या ठिकाणी काळं पाणी येत आहे. तातडीने आमच्या इंजिनियर्सना आणि पूर्ण टीमने तर पाठवलं. आम्ही पाहिलं तर या ठिकाणी काळं पाणी आलेलं ही गोष्ट खरी होती. त्या अनुषंगाने जे काय अव्यासनात जे काय तपासणी आहेत त्या आम्ही सध्या कालपासून सुरू केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये बघितलं मी जागेवरून, काल देखील पाहिलं, आता आत्ता देखील पाहतोय की ही जी पाईपलाईन आहे की काही दिवसापूर्वीच आपण क्लिअर करून या ठिकाणी पाण्याचे प्रेशर वाढून पाणी सुरळीत केलेलं होतं. परंतु जर ज्या ठिकाणी काही प्रॉपर्टी चेंबर जवळ असतील किंवा एखादं जुनं कनेक्शन, पाण्याचं कनेक्शन जर समजा लीक झालं असेल त्याच्यामधून हे घाण पाणी निघायचं निदर्शन आलेलं आहे. ते देखील आम्ही त्याच्या उपाययोजना करून ते देखील आम्ही तातडीने करण्यात येत आहे.
यावरून महानगरपालिकेचा अजब गजब कारभार समोर आलाय. याबाबत जोपर्यंत सोलापूर महानगरपालिका नागरिकांना स्वच्छ पाणीपुरवठा करत नाही तोपर्यंत आमचा लढा असाच चालू राहील असं विष्णू कारमपुरी यांनी प्रसिद्धीपत्रकात म्हटलंय.
ही अस्वच्छतेमुळे आणि इतकं घाणी साम्राज्य आहे की त्या ठिकाणी झोपडपट्ट्यांचा जो प्रदूषण होतो, जे म्हणजे रोगराई निर्माण होती, ते पूर्णपणे सोलापूर शहरवासीला जीवावर धोका निर्माण झालेला आहे. म्हणून सर्व झोपडपट्ट्यामध्ये स्वच्छता अभियान राबवा अशा प्रकारची मागणी माननीय आयुक्त ओंबासे साहेबांना समक्ष भेटून 26 मार्च रोजी निवेदन दिला. आतापर्यंत कुठलीही स्वच्छता झालेली नाही. म्हणून आमच्या जगजीवन झोपडपट्टीमध्ये मेत्रे कुटुंबीय जिया आणि मीना अशा 2 मुली मेलेत.